हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या दहा जानेवारी, वार आहे शुक्रवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे वर्षातली पहिलीच पुत्रदा एकादशी. तर या पुत्रदा एकादशीला वैकुंठ एकादशी असं म्हटलं जातं. वर्षातनं दोन वेळेला पुत्रदा एकादशी येते, म्हणजे पौष महिन्यात आणि दुसरी म्हणजे श्रावण महिन्यामध्ये. तर या पुत्रदा एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. या पुत्रदा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. या दिवशी तुम्ही चांगल्या मनाने व्रत आणि विष्णुदेवांची उपासना पूजा केल्यामुळे त्यांचे आशीर्वाद हे तुमच्यावरती कायम राहतात. पुत्रदा एकादशीचं व्रत केल्यामुळे तुमच्यावर विष्णुदेवांची कृपादृष्टी राहते, तसेच मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो. तसेच या व्रतामुळे आपल्या जीवनातील सर्व पाप नष्ट होतात आणि मन हे नेहमी शांत राहतं. तसेच आपल्या आयुष्यातील सर्व अडथळे कमी होतात आणि सर्व इच्छा मनोकामना आपल्या पूर्ण होतात. तर अशा या पुत्रदा एकादशीचा प्रारंभ नऊ जानेवारीला दुपारी बारा वाजून बावीस मिनिटांनी होणार आहे आणि याची समाप्ती ही दहा जानेवारीला सकाळी दहा वाजून एकोणीस मिनिटांनी होणार आहे. तर उदय तिथीनुसार आपल्याला या पुत्रदा एकादशीचं व्रत दहा जानेवारीला म्हणजे उद्या शुक्रवारी करायचं आहे. प्रत्येक महिन्यामध्ये एकादशी तिथी येते आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. एकादशी तिथी ही जगाचा पालन पोषण करणाऱ्या भगवान श्री हरिविष्णू यांना समर्पित असते आणि म्हणूनच प्रत्येक एकादशीला काही प्रभावी उपाय आणि विशेष असे उपाय केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. महिन्यातील कोणत्याही एकादशीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण मिठाचा अत्यंत प्रभावी हा उपाय नक्की करा. हा उपाय केल्यामुळे कितीही कठीणातील कठीण इच्छा ही तुमची पूर्ण होईल. कुटुंबाची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरातील सर्व दोष अडचणी नष्ट होतील. तर हा मिठाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही वर्षभरातील कोणत्याही एकादशीला करू शकता. वर्षभरामध्ये चोवीस एकादशी येतात आणि महिन्यातनं दोन एकादशी येतात, तर तुम्ही कोणत्याही एकादशीला हा उपाय केला तरीही चालेल किंवा तुम्ही प्रत्येक एकादशीला हा उपाय करू शकता.
आता जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे तर हा अत्यंत प्रभावी उपाय आहे, त्यामुळे तुम्ही प्रत्येक महिन्यातील एकादशीला हा उपाय नक्की करा. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील अनेक संकट अडचणी दूर होऊन तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील. जर तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, मग ही भांडणं नवरा बायकोची असतील किंवा आई मुलांची असेल किंवा तुमच्या घराची प्रगती होत नसेल, तुमच्या पतीची प्रगती होत नसेल, तुमच्या पतीचा एखादा उद्योग व्यवसाय असेल तो चांगला चालत नसेल किंवा नोकरीमध्ये त्यांना प्रमोशन मिळत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, घरामध्ये सुख शांती समृद्धी ही टिकत नसेल, तसेच घरामध्ये सतत आजारपण असेल, आलेला पैसा हा घरामध्ये स्थिर राहत नसेल, आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातनं निघून जात असेल, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, तुमच्या कोणत्याही इच्छा मनोकामना या पूर्ण होत नसतील, तर हा एक उपाय तुम्ही एकादशीला करून पहा. हा उपाय केल्यामुळे नक्कीच तुमच्या जीवनातील सर्व अडचणी अडथळे दूर होऊन तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. उपाय करण्यासाठी तुम्हाला एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत, आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि थोडीशी हळद टाकायची आहे. स्नान करून झाल्यानंतर आपल्या देवघरातील देवांची पूजा ही तुम्हाला करून घ्यायची आहे. आपण दर एकादशीला भगवान श्री हरिविष्णूंची पूजा करत असतो. उद्या पुत्रदा एकादशी आहे तर या आपल्याला उद्या विष्णूंच्या रूपात असणारे बाळकृष्ण यांची पूजा करायची आहे. त्यांच्या मूर्तीवरती पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे. अभिषेक केलेलं जे पाणी आहे तर ते सर्वांनी तीर्थ म्हणून प्यायचं आहे. हे तीर्थ तुम्ही मुलांना अवश्य द्या, त्यामुळे मुलांची भरभरून प्रगती होत असते. यानंतर तुम्ही हा उपाय दिवसभरामध्ये उद्या कधीही करू शकता. सकाळच्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल किंवा सायंकाळच्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. जर सकाळी तुम्ही हा उपाय करणार असाल तर साडेनऊच्या आधी तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि जर तुम्ही सायंकाळी करणार असाल तर सायंकाळी सुद्धा तुम्हाला सहा वाजल्यापासून ते साडेनऊच्या आत हा उपाय करायचा आहे. कारण ही जी वेळ असते तर ती अत्यंत महत्त्वाची असते आणि या वेळेमध्ये आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि या वेळेला सकारात्मक लहरी या खूप जास्त असतात आणि म्हणूनच आपण या वेळेतच हा उपाय करायचा आहे. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची आहे. त्यानंतर काय करायचं आहे, एक मातीची पणती घ्यायची आहे. त्या पणतीमध्ये तुम्हाला दोन वातींची मिळून एक जोडवात घालायची आहे. शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूप नसेल तर मग तुम्ही म्हशीचं तूप घातलं तरीही चालेल. त्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाका. शुद्ध गाईचं तूप असेल तर हळद टाकण्याची गरज नाहीये. तुमच्याकडे कोणतंच तूप नसेल तर तुम्ही तेल सुद्धा या दिव्यामध्ये घालू शकता. यानंतर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला मूठभर तांदूळ ठेवायचा आहेत आणि त्या तांदळावरती तुम्हाला हा एक दिवा प्रज्वलित करून तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. या दिव्याची वात जी असणार आहे तर ती देवांकडे करायची आहे. यानंतर दिव्याला सुद्धा हळदी कुंकू, अक्षदा, फूल, धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि यानंतर बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. आपल्या उजव्या हाताच्या मुठीमध्ये तुम्हाला मूठभर खडेमीठ घ्यायचं आहे. तुमच्या मुठीमध्ये जेवढे खडेमीठ बसतील तेवढे मूठ भरून खडेमीठ हे तुम्हाला तुमच्या हाताच्या मध्ये घ्यायचं आहे. हाताची मूठ ही तुम्हाला घट्ट बंद करायची आहे.
देवघरासमोर बसायचं आहे. यानंतर तुम्हाला ओम गण गणपते नमः या मंत्राचा पाच वेळेला जप करायचा आहे. तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीला तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी असतील, घरामध्ये वादविवाद होत असेल, पैसा टिकत नसेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल, कोणत्याच कामात तुम्हाला यश मिळत नसेल, ज्या काही तुमच्या अडचणी असतील तर त्या तुम्हाला व्यक्त करायच्या आहेत आणि त्या दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला तसंच उठायचं आहे आणि हे जे मीठ आहे तर ते तुम्हाला तुमच्या बाथरूममध्ये किंवा बेसिनमध्ये किंवा वॉशरूममध्ये तुम्हाला टाकायचं आहे. त्यावरती पाणी ओतून द्यायचं आहे. फक्त या मिठाचं पाणी जे आहे तर ते घरातनं बाहेर जाईल अशा पद्धतीने तुम्हाला हे मीठ टाकायचं आहे. यानंतर स्वच्छ हातपाय धुवायचे आहेत, पुन्हा देवघरामध्ये येऊन बसायचं आहे. यानंतर काय करायचं आहे, आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. पठण करणं शक्य नसेल तर मोबाईलवरती लावून द्या आणि तुम्हाला ते श्रवण करायचं आहे. आणि मनातल्या मनात तुम्हाला एक भाव ठेवायचा आहे की मी हा उपाय केल्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये खूप खूप चांगल्या अशा गोष्टी घडत आहेत आणि घरातले अनेक दोष जे आहेत तर ते दूर झालेले आहेत, कुटुंबाची प्रगती झालेली आहे, माझ्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण झालेल्या आहेत, असा पॉझिटिव्ह विचार किंवा असे मनामध्ये तुम्हाला सकारात्मक विचार हे ठेवायचे आहेत आणि या विष्णू सहस्त्रनामाचं तुम्हाला श्रवण करायचं आहे. तर असा हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. आता हा दिवा तुम्ही लावल्यानंतर रात्रभर तसंच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, दिव्याखालचे तांदूळ असणार आहे तर ते पक्ष्यांना टाकायचे आहेत. दिवा तुम्ही स्वच्छ करून वापरू शकता. तर असा हा एक उपाय तुम्हाला महिन्यातल्या कोणत्याही एकादशीला करायचा आहे. शक्य असेल तर तुम्ही पाच एकादशी, अकरा एकादशी किंवा महिन्यातल्या प्रत्येक एकादशीला हा उपाय जो आहे तर तो करू शकता. अत्यंत प्रभावशाली असा हा उपाय आहे. बऱ्याच जणांनी हा उपाय केलेला आहे आणि त्याचा त्यांना अनुभव सुद्धा आलेला आहे, म्हणजे अनुभव सिद्ध हा उपाय आहे. मीठ जे आहे तर ते नकारात्मक शक्ती दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानलं जातं. मिठाला माता लक्ष्मीचं सुद्धा प्रतीक मानलं जातं आणि म्हणूनच एकादशीला हा उपाय जर केला तर या खूप अधिक पटीने फळ हे आपल्याला प्राप्त होतं. फक्त सूतक असेल तर हा उपाय करू नका. मासिक धर्म असेल तर ती व्यक्ती सोडून घरातल्या इतर कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरीही चालेल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.